नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
संघर्ष योद्धा विजय वाकोडे यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार. आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते संघर्ष योद्धा विजय वाकोडे यांच्यावर मंगळवारी रात्री अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येनं जनसमुदाय उपस्थित होता. विजय वाकोडे अमर रहे अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. भारतीय रिपब्लिकन सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष तथा आंबेडकर चळवळीमधील संघर्ष योद्धा विजय वाकोडे यांचे सोमवारी सायंकाळी हृदयविकारानं निधन झालं होतं. परभणी येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ संविधान पुस्तिकेच्या प्रतिकृतीचा अवमान केल्याच्या घटनेनंतर निर्माण झालेली परिस्थिती विजय वाकोडे यांनी अतिशय संयमाने हाताळली होती. पोलिसांनी केलेल्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये झालेल्या मारहाणीत मृत्युमुखी पडलेल्या सोमनाथ सूर्यवंशी या युवकाच्या शवविच्छेदनानंतर त्याचा पार्थिव सोमवारी परभणीत आणण्यात आला होता. यावेळी परभणीतील आझाद मैदान या ठिकाणी करण्यात आलेल्या धरणे आंदोलनात विजय वाकोडे यांनी समाज बांधवांना संबोधित केलं होतं. या सर्व प्रक्रियेनंतर त्यांना अस्वस्थ वाटू लागल्यानं त्यांना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, परंतु उपचार सुरू असताना त्यांचं निधन झालं. मागील चार दशकापासून आंबेडकरी चळवळीमध्ये विजय वाकोडे हे नेहमी सहभागी होते, अग्रभागी होते. मंगळवारी सायंकाळी त्यांच्या निवासस्थानापासून शहरातील मुख्य मार्गावरून त्यांची अंत्ययात्रा काढण्यात आली. यावेळी समाजातील सर्व स्तरातील नागरिक सहभागी झाले होते. हजारो जनसमुदायाच्या उपस्थितीत विजय वाकोडे यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. विजय वाकोडे अमर रहे अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा MAHARASHTRA WANI बातमीपत्र.